नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव समाधा वाघ, मी राहणार वाघे, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक. माझा mobile number seven three five zero eight double seven three double eight. माझ्याकडे आता अ, जवळजवळ सात आठ व्हरायटी आहेत. त्या आता पहिला प्लॉट हार्वेस्टिंग चालू झाला आहे. याची छाटणी होती पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस. याच्यात मी इन इंडिकेम कंपनीचं बेचाळीस सत्तेचाळीस झालं, ही बुस्टर झालं, त्याच्यानंतर त्यांचं एन ट्वेंटी वन झालं. हे जे प्रोडक्ट आहे त्यांचे, त्या प्रोडक्टांचं विशेष म्हणजे असं सेटिंग म्हणजे पहिल्या पोंग्यापासून तर सेटिंगपर्यंत बेचाळीस सत्तेचाळीसचा चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटलेत. त्याच्यानंतर हे बुस्टरसाठी रूट झोनसाठी फुल कंडिशन अशी होती की पावसात रूट झोनला काम करायचं होतं, तर खालून बी दिलं, वरून बी केलं, अतिशय चांगले रिझल्ट भेटले. आणि रेड ग्लोबसारख्या व्हरायटीला सेंडा मिळवणं म्हणजे फार हे राहतं, त्याला नायट्रोजन जेवढा आहे तेवढा त्याचा सेंडा मिळतो. त्या ठिकाणी मी त्यांचा एन ट्वेंटी वनचा जेव्हा उपयोग केला त्यावेळेस अतिशय सुंदर रिझल्ट भेटले आणि कॅनोपी मात्र छप्परसारखी झाली. त्याच्यामुळे मी एवढंच सांगू इच्छितो की तुम्ही इंडिकेमचे जे ज्या ग्रेड आहेत त्या शंभर टक्के वापरावा एवढी माझं म्हणणं आहे. आणि पावसाच्या म्हणजे वातावरणाची कंडिशन पाहून बुस्टर हे सगळे प्रोडक्ट अतिशय रिझल्ट भेटतो.